नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदेश काँग्रेसतर्फे विभागीय मेळावे बैठकी सुरू आहेत. उत्तर महाराष्ट्राचा विभागीय मेळावा शुक्रवारी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या उपस्थितीत होईल. या मेळाव्यातून काँग्रेस प्रचाराचं नारळ फोडणार. मेळाव्यानंतर जिल्हानिहाय बैठक होणार असून यातून उमेदवारीची चाचपणी केली जाईल. तूप साखरे लॉन्स, मुंबई नाका येथे काँग्रेसचा मेळावा होणार आहे आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळाचे नेते बाळासाहेब थोरात, राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधान परिषदेतील काँग्रेसचे मुख्य प्रतोद ते सतेज पाटील, खासदार चंद्रकांत हंडोरे, अखिल भारतीय काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य आरिफ नसीब खान, आमदार डॉक्टर शोभा बचाव, आमदार कुणाल पाटील, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष वजाहत मिर्झा, युवकाचे प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊत इत्यादी उपस्थित राहणार. आणि मेळाव्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व वरिष्ठ नेते काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. तसेच मेळाव्यानंतर जिल्हानिहाय बैठक घेऊन मतदारसंघाची चाचपणी केली जाईल. इच्छुकांशी नेते संवाद साधणार आहेत. तसेच मेळाव्यास प्रदेश उपप्रदेश रामराम पाहणार. तर याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.